Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. करमाळ्याच्या कमलाई देवी मंदिरात सैराट चित्रपटाच्या चित्रीकरणामुळे दिवसेंदिवस भाविकांची आणि पर्यटकांची गर्दी वाढतीये. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथे देवीचा माळ येथे दिवसेंदिवस भाविकांची आणि पर्यटकांची गर्दी वाढत आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत तुळजापूर येथील तुळजाभवानीची कमलादेवी ही बहीण असल्याचं तसेच नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असणारी कमलादेवी असल्याचं येथील गावकरी आणि पुजारी सांगतात. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या सैराट या चित्रपटाचं चित्रीकरण या मंदिर परिसरात झाल्यामुळे पर्यटकांची गर्दी सातत्यानं या परिसरामध्ये पाहावयास मिळते. तर पाहुयात करमाळ्याच्या कमलाई देवीचं महात्म्य.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील कमलादेवी या ठिकाणी आज आपण आलो आहे. या कमलादेवीचं महात्म्य म्हणजे तुळजाभवानी तुळजापूरची जी काही कुलदैवत आहे त्यांची बहीण म्हणून या कमलादेवीकडे पाहिलं जातं आणि महाराष्ट्रातच नव्हं तर संपूर्ण तीन चार राज्यातून या ठिकाणी भाविकांची गर्दी असते आणि या देवीचं महात्म्य काय हे जाणून घेण्यासाठी आज आज आपण डायरेक्ट त्यांच्या या देवीच्या पुजाऱ्यांकडनं ही सगळी माहिती घेणार आहोत. काय सांगा या कमलादेवीचं महात्म्य काय आहे?
नमस्कार. कमलादेवीचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही आता जे म्हणले ऑल राज्यामधनं देवस्थान आपलं प्रसिद्ध आहे, भरपूर भाविक येतात आणि नवसाला पावते. असं म्हणजे या देवीचं वैशिष्ट्य. आणि जे तुळजापूरचा तुम्ही आता उल्लेख केला त्यांची ही बहीण असं प्रतिमा म्हणून ओळखलं जाणारी अष्टपूजा स्वयंभू असं कमलादेवीचं वैशिष्ट्य आहे. जो माणूस त्याच्या प्रपंचासाठी अडचणी काय असन तर त्या व्यक्तीचे प्रश्न असे नवसामधनं पूर्ण होतात. आणि नवरात्र उत्सवामध्ये भरपूर लोक दर्शनासाठी येतात, काही लोक नवस फेडण्यासाठी येतात, काही लोक सैराट चित्रपट मंदिर जे प्रसिद्ध झाले त्यामुळे ते लोक काही जण मंदिर बघायला पण येतात, पण असे भाविकांची गर्दी जास्त राहते मंदिरामध्ये. आणि वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की स्वतः स्वयंभू प्रगट मर मूर्ती आहे की तिच्या आठ हातामध्ये आठ शस्त्र आहेत. एका हातामध्ये द खंजर आहे, एका हातामध्ये धनुष्यबाण आहे, एका हातात दा ढाल आहे, एका हातामध्ये अग्निकुंड आहे, एका हातात बाण आहे आणि तिच्या साईडला चंद्रसूर्य असे म्हणून प्रतिमा आहे च सूर्य देवीच्या भोवती. तर अशा देवीचं आमचं वैशिष्ट्य महत्त्व आहे. आणि मी तिचा सेवेकरी आहे, आमची चौथी पिढी आहे माझ्या मंदिरातली. तर मी देवीचा पुजारी म्हणून असं मी इथं काम क तिची देखभाल करतो. आणि तिचे सकाळ संध्याकाळ दोन टाईम पूजा होती आणि सकाळी सहा वाजल्यापासून साडेसात वाजता आठ वाजेपर्यंत अभिषेक होतात. अभिषेक झाल्यानंतर अभिषेक पूर्णपणे बंद असतो मंदिराचा. आलेल्या भाविकांना आम्ही ओटीचा प्रसाद म्हणून असं त्यांना आम्ही श्रीफळ देतो.
या देवीची यात्रा कधी भरती काय साधारण?
यात्रा नोव्हेंबर महिन्यात चतुर्थीला यात्रा असते पाचवान, तिथनं पाच दिवस अगोदर यात्रा असते.
चतुर्थीला मध्यरात्री बारा वाजता असे पाच प्रमुख वाहन निघतात आणि चतुर्थीच्या अगोदर पाच दिवस सकाळ संध्याकाळ म्हणजे संध्याकाळी साडेपाच वाजता आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता असं म्हणजे तिचा उत्सव असतो छबिन्याचा. रात्रीच्या वेळेस मंदिरात बाहेर जाते मंदिर त्या छबिना आणि संध्याकाळी जे साडेचार वाजता छबिना निघतो तो मंदिरात मंदिरातच असतो, म्हणजे दोन टाईम छबिना निघतो.
तुम्ही तुम्ही आता सैराट पिक्चरचा उल्लेख केला, तर त्यामुळे इथं पर्यटन येतात, काय सांगाल सैराट?
सैराट चित्रपट ज्यावेळेस प्रसिद्ध झाला होता त्यावेळेस लोक पिक्चर बघितले की असे पूर्णपणे गर्दी मंदिराकडे यायचे बघण्यासाठी मंदिरात आणि डिकमळीवर चढायचे लोक, बा विहिरीकडे जायचे. त्या विहिरीमध्ये पण थोडासा सीन आहे, मंदिराच्या बागेमध्ये पण सीन आहे, त्या मुलाला चॉकलेट दिलेला तो पण सीन बागेत आहे. आणि ज्यावेळेस ते शूटिंग चालू होती त्यावेळेस आम्ही तिथं होतो, पण आम्हाला वाटलं नव्हतं की असं ते मंदिर म्हणजे पिक्चर इतका सुपरहिट होईल आणि गाजल. जे हिरोला आम्ही विचारले की बाबा चित्रपटाचा हिरो कोण आहे, कोण काम करणार आहे, तर तो म्हणला की आम्हीच आहे. तर आम्हाला शंका आली नाही म्हणून, पण ज्यावेळेस पिक्चर रिलीज झाला त्यावेळेस आमचं शंकाचं निवारण झालं.
तर हे होते देवीचे पुजारी, यांनी स्पष्ट सांगितलं की या ठिकाणी जी काही महाराष्ट्राचं कुलदैवत जी तुळजाभवानी यांची बहीण म्हणून या कमलादेवीकडे पाहिलं जातं आणि महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपू जवळजवळ दोन चार राज्यातून इथं भाविक येतात. आणि विशेष म्हणजे या मंदिराचं जो काही सैराट पिक्चर संपूर्ण जगात देशात प्रसिद्ध झाला, या चित्र चित्रपटाचं चित्रीकरण या मंदिर परिसरात झाल्यामुळं या ठिकाणी पर्यटकाची जास्त गर्दी या ठिकाणी पा आपल्याला पाहावयास मिळते. मी कॅमेरामॅन राहुल पोटपडेसह विजयकुमार गायकवाड, करमाळा, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.